सहजपूर फाटा ते फिल्टर गार्ड कंपनीपर्यंतचे खड्डे साईडपट्ट्या डांबराने किंवा मुरुमाने न बुजवल्यास सहजपूर फाट्यावर अर्धनग्न वृक्षारोपण आंदोलन करण्यात येईल, उमेश भैया मेहत्रे यांचे प्रतिपादन. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. दौंड तालुक्यातील सहजपूर फाटा फिल्टर गार्ड कंपनी नांदूर गावापर्यंतच्या रस्त्यावर भरपूर मोठे खड्डे पडले आहेत. साईड पट्ट्यावर एक ते दीड फुटापर्यंतचे गुडघ्या एवढे खड्डे पडले आहेत. शेतकरी, कामगार, विद्यार्थी, महिला वर्ग या रस्त्याचा वापर मोठ्या प्रमाणात करतात. या रस्त्याच्या पुढे राहूबेट, शिरूर, खामगाव ही गावे मोठ्या प्रमाणात या रस्त्याचा वापर करतात. साईड पट्ट्यावर एक ते दीड फुटाचे खड्डे असल्याने तसेच कंपन्या असल्याने रस्त्यावर वर्दळीत मोठे कंटेनर, टेम्पो वारंवार रस्त्यात असतात आणि गुडघाभर खड्डे असल्याने कामावर महिला वर्गाला रस्त्यावर गाडी चालवणे अवघड झाले आहे. रस्त्यावर रोजच अपघात होत आहेत. तरीही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी, ठेकेदारांनी, सहजपूर नांदूर गावातील ग्रामसेवकांनी, सरपंचांनी प्रशासनाकडे पाठपुरावा करून रस्त्यावरील खड्डे बुजवण्यास प्राधान्यक्रम द्यावा. कोणाचा तरी जीव गेल्यावर प्रशासन जागे होणार का? तरी पण पाच ते सहा वर्षाच्या काळात चार ते पाच लोकांचा जीव रस्ते प्रशासनाच्या चुकीमुळे झाला आहे. त्यांनाही मदत मिळण्यासाठी प्रशासनाने मदत करावी. तसेच सहजपूर गावातील ग्रामसेविका बाचकर यांनी लवकरात लवकर साईडपट्ट्यावर खड्डे बुजवण्यासाठी प्रयत्न करावेत. कारण लोक संतापून गेल्यावर तुमच्या ऑफिसमध्येही ठिय्या आंदोलन करण्यास घाबरायचे नाहीत. कारण लोक घरपट्ट्या भरतात म्हटल्यावर सुविधा देणे ग्रामपंचायतचे काम आहे.
सामाजिक कार्यकर्ते. तरी सहजपूर फाटा ते फिलगार्ड कंपनी नांदूरपर्यंतच्या रस्त्याची भरपूर दुरावस्था झालेली आहे आणि सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, ज्या ठेकेदारांनी जे काम घेतलं होतं पाच कोटीचं ते ठेकेदाराकडून असेल, सहजपूर ग्रामपंचायतचं असेल, ग्रामसेविकांचं असेल, या ठिकाणी दुर्लक्ष झालेलं आहे. तरी या ठिकाणी भरपूर खड्डे पडलेले आहे. काही या ठिकाणी कोणाचा तरी जीव गेल्याच्या नंतर प्रशासन जागे होणार आहे असा सहजपूर गाव गावातील व नांदूर गावातील ग्रामस्थांना प्रश्न पडलेला आहे. या ठिकाणी कंपनी असल्याने भरपूर वर्दळ असते व या ठिकाणी टेम्पो, कंटेनर या रस्त्यावरून वाहतूक भरपूर प्रमाणात असते. तरी हे एवढं गुडघेभर खड्डे पडल्यामुळे या ठिकाणी अपघात जर झाला तर एखाद्या महिलेचा, विद्यार्थ्याचा किंवा कामगाराचा जीव जाऊ शकतो. तरी याआधी या ठिकाणी भरपूर लोकांचा जीव गेलेला आहे. तरी प्रशासनाने लवकरात लवकर जा जागे व्हावे व सहजपूर ग्रामपंचायतीने व ग्रामसेवकांनी या ठिकाणी लक्ष देऊन लवकरात लवकर या साईड पट्ट्यांचे गुडघाभर खड्डे पडलेले बुजवावेत अशी आम्ही विनंती करत आहे.
महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी धनंजय काळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा, सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा अठ्ठ्याहत्तर झिरो दोन. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.